नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, लवकरच नवीन वर्ष म्हणजेच दोन हजार सव्वीस सुरू होणार आहे आणि त्यासोबतच उपवास आणि सणही सुरू होणार आहेत. असे मानले जाते की नवीन वर्ष प्रत्येकाच्या आयुष्यात उत्साह, आनंद आणि सण घेऊन येते. त्यामुळे येत्या वर्षात म्हणजेच दोन हजार सव्वीसमध्ये होळी, दिवाळी, रक्षाबंधन, गणेशोत्सव, नवरात्र, दिवाळी यासह सर्व मोठ्या सणांच्या नेमक्या तारखा आज आपण जाणून घेणार आहोत. नोव्हेंबर डिसेंबर महिना येताच सर्वजण शासकीय सुट्ट्या जाणून घेण्यासाठी आतुर असतात. कोणकोणत्या सुट्ट्या मिळणार आणि शनिवार रविवारमुळे कोणत्या सुट्ट्या वाया जाणार हे सर्वांना जाणून घ्यायचे असते, कारण लाँग वीकेंड पाहून लोक वेगवेगळ्या गोष्टींचे नियोजन करतात. चला तर मग जाणून घेऊया वर्ष दोन हजार सव्वीसची संपूर्ण सविस्तर माहिती. त्यामुळे नागरिकांना गणेशोत्सव, दसरा, दिवाळी आदी महत्त्वाच्या सण उत्सवांसाठी अगोदरच नियोजन करून सुट्ट्या टाकणे सुलभ होणार असून सण उत्सव यांचा मनमुराद आनंद लुटता येणार आहे. दोन हजार सव्वीसमध्ये दर तीन वर्षांनी एकदा येणारा महिना म्हणजेच अधिक मास असणार आहे. अधिक मासाला धोंड्याचा महिना, मलमास, पुरुषोत्तम मास अशीही नावे आहेत. या मासाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे असून याचे साजरे आणि त्यामागील तत्त्वज्ञान खूपच गूढ व रोचक आहे. मानवी जीवन शिस्तबद्धपणे चालावे, ऋतू, सण, व्रते, शेतीचे चक्र योग्य वेळी पूर्ण व्हावे यासाठी प्राचीन काळात जगभरातील विद्वानांनी विविध कालगणना पद्धती विकसित केल्या. भारतीय संस्कृतीतील कालगणना पद्धती ही सर्वसामान्यपणे सौर व चंद्र या दोन्ही गणनांवर आधारित आहे. याच चक्रात दर तीन वर्षांनी येणारा एक अद्वितीय महिना म्हणजे अधिक मास. यावर्षी अधिक मास सतरा मे दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे आणि सोळा जून दोन हजार सव्वीस रोजी संपणार आहे. पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी लागणारा कालावधी सुमारे तीनशे पासष्ट दिवस इतका असतो. चंद्राला पृथ्वीभोवती बारा फेऱ्या मारण्यासाठी लागणारा कालावधी सुमारे तीनशे चोपन्न दिवस. या दोन्हींमध्ये दरवर्षी अकरा दिवसांचा फरक निर्माण होतो. जर हे वर्षानुवर्षे चालू राहिले तर ऋतूंचा, सणांचा, शेतीच्या हंगामांचा क्रम बिघडेल. त्यामुळे या अकरा दिवसांचा फरक भरून काढण्यासाठी दर तीन वर्षांनी तेहतीस दिवसांचा अधिक मास घालण्यात येतो. यामुळे दोन्ही कालगणना समसमान ठरतात. अधिक मास हा दर तीन वर्षांनी एकदा येतो आणि तो सहसा चैत्र ते अश्विन महिन्यांदरम्यान येतो. परंतु कार्तिक, मार्गशीर्ष, पौष आणि माघ या महिन्यांमध्ये अधिक मास कधीच येत नाही. क्वचित प्रसंगी फाल्गुन महिन्यात अधिक मास आल्याची उदाहरणे आढळतात.
अधिक मास हा एकमेव असा महिना असतो ज्यामध्ये कोणतीही संक्रांती होत नाही, म्हणजेच सूर्य एका राशीतून पुढे जात नाही. त्यामुळे दोन अमावस्यांमध्ये जर एकही संक्रांती नसेल तर त्या कालखंडाला अधिक मास मानले जाते. या महिन्यात कोणतेही पारंपरिक सण, समारंभ, लग्न, गृहप्रवेश, मुहूर्त, उपनयन यासारख्या शुभकार्यांची परवानगी नसते. म्हणूनच याला मलमास असे म्हणतात. भगवंत श्री विष्णूंना हा महिना अर्पण करण्यात आला आहे. अन्य सर्व मासांना देवता असल्या तरी अधिक मास हा निराधार होता. त्याने विष्णूंना शरण गेल्यावर भगवान विष्णूंनी या महिन्याचे पालन पोषण केले आणि त्याला आपले नाव पुरुषोत्तम दिले. त्यामुळे हा मास धार्मिक दृष्टिकोनातून फारच श्रेष्ठ मानला जातो. या महिन्यात अनेक भक्त धार्मिक व्रते, संपूर्ण श्रीमद भागवताचे पारायण, भागवत कथा, रामायण वाचन, विष्णू सहस्त्रनामाचे पठण, हरिनाम संकीर्तन, एकादशी उपवास अशा उपासना करतात. अधिक मास म्हणजे आत्मशुद्धीचा आणि मनशांतीचा काळ असतो. यामध्ये श्री विष्णूची भक्ती, धार्मिक वाचन, दानधर्म, संयम, उपवास आणि शुद्ध आचरणाला अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात केलेले पुण्यसंचय हे सामान्य मासातील दुपटीहून अधिक फलदायी ठरते. ही होती अधिक मासाबद्दल माहिती. आता बघूया सणवार आणि सुट्ट्यांची यादी. मित्रांनो, दोन हजार सव्वीस या वर्षात चौदा जानेवारी बुधवारी मकर संक्रांती आहे. सव्वीस जानेवारी सोमवारी गणराज्य दिन आहे. पंधरा फेब्रुवारी रविवारी महाशिवरात्री आहे. एकोणीस फेब्रुवारी गुरुवार शिवजयंती तारखेनुसार साजरी केली जाईल. दोन मार्च सोमवारी होळी आहे. तीन मार्च मंगळवार धुलिवंदन आहे. सहा मार्च शिवजयंती तिथीनुसार शुक्रवारी साजरी केली जाईल. एकोणीस मार्च गुरुवारी गुढीपाडवा. एकवीस मार्च शनिवार रमजान ईद. सव्वीस मार्च गुरुवार श्रीरामनवमी. एकतीस मार्च मंगळवारी भगवान महावीर जन्म. दोन एप्रिल गुरुवारी हनुमान जन्मोत्सव. तीन एप्रिल शुक्रवार गुड फ्रायडे. चौदा एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. एकोणीस एप्रिल रविवार अक्षय तृतीया. एक मे शुक्रवारी महाराष्ट्र दिन आणि बुद्ध पौर्णिमा. सत्तावीस मे बुधवारी बकरी ईद. सव्वीस जून शुक्रवार मोहरम. एकोणतीस जून सोमवार वटपौर्णिमा. पंचवीस जुलै शनिवारी देवशयनी आषाढी एकादशी. एकोणतीस जुलै बुधवार गुरुपौर्णिमा. पंधरा ऑगस्ट शनिवार स्वातंत्र्य दिन आणि पारशी नूतन वर्ष. सतरा ऑगस्ट सोमवार नागपंचमी. सव्वीस ऑगस्ट ईद ए मिलाद.
सत्तावीस ऑगस्ट गुरुवार नारळी पौर्णिमा, अठ्ठावीस ऑगस्ट शुक्रवार रक्षाबंधन, चार सप्टेंबर शुक्रवार श्रीकृष्ण जयंती, पाच सप्टेंबर शनिवार गोपाळकाला दहीहंडी, दहा सप्टेंबर गुरुवार पोळा, चौदा सप्टेंबर सोमवार हरतालिका तृतीया, श्री गणेश चतुर्थी, श्री गणेश आगमन, पंधरा सप्टेंबर मंगळवार ऋषीपंचमी, पंचवीस सप्टेंबर शुक्रवार अनंत चतुर्दशी गणेश विसर्जन, दोन ऑक्टोबर शुक्रवार महात्मा गांधी जयंती, अकरा ऑक्टोबर रविवार नवरात्री प्रारंभ घटस्थापना, वीस ऑक्टोबर मंगळवार दसरा, पंचवीस ऑक्टोबर रविवार कोजागिरी पौर्णिमा, सहा नोव्हेंबर शुक्रवार धनत्रयोदशी, आठ नोव्हेंबर रविवार नरक चतुर्दशी लक्ष्मीपूजन, दहा नोव्हेंबर मंगळवारी बलिप्रतिपदा पाडवा, अकरा नोव्हेंबर बुधवार भाऊबीज, चोवीस नोव्हेंबर मंगळवार गुरुनानक जयंती, सहा डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन, तेवीस डिसेंबर बुधवार श्री दत्त जयंती, पंचवीस डिसेंबर शुक्रवार क्रिसमस नाताळ. तर मित्रांनो, ही होती दोन हजार सव्वीसमधील सर्व सणांची आणि सुट्ट्यांची यादी. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.